नमस्कार, माझ्या छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला माझं किचन टूर करणार आहे. तर माझी ही छोटीशी मांडणी मी कशी सेट केली आहे तर तुम्ही फुल व्हिडिओ वॉच करा गाईज. दिवसाची सुरुवात ही माझ्या पूजेपासून होते. तर तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे मी अशी पूजा करून घेतली आहे. तर हे माझं छोटंसं मंदिर आहे, बघा तुम्ही छोटंसं मंदिर मी कसं म्हणजे नाही का बनवून घेतलं आहे. तर हे माझं छोटंसं मंदिर आहे. माझी मांडणी आहे, तर तुम्ही बघू शकता मी कशी सेट केली आहे ही माझी मांडणी. हे माझं किचन, फुल किचन मी तुम्हाला दाखवते. माझा फ्रीज, माझं मंदिर. तर मी कस किती छान प्रकारे हे असं पूर्ण ठेवलं आहे, तर तुम्ही बघू शकता. जास्त मला हे पण नाही आवडत बरं का गाईज. तर ही अशी मी वरती दोनच डबे ठेवले आहेत, कारण की उन्हाळ्याचे पदार्थ बनवले की त्यामध्ये स्टोअर करून ठेवायचे. त्याच्यानंतर त्याच्या खाली दोन डबे आहेत, त्याच्या खाली जास्त काय असतं ना आपलं शिल्लक सामान तर ते ठेवून द्यायचं. हे सर्व प्लास्टिकचे एकसारखे डबे, त्यामध्ये महिन्याचा किराणा स्टोअर करून ठेवायचा. आणि हे तांबे वगैरे बघा मी कसे ठेवले आहे. आणि हे मेन आपल्या किचनमधलं लागणारं मेन वस्तू शेवगा, त्याने खूप सारे पदार्थ बनले जातात. आणि हे ताटं वगैरे मी अशा प्रकारे सर्व केले आहेत. तर हे माझं रोजचं यूज करण्याचं तवा आहे. आणि हा फक्त नवीन घेतला आहे, अजून मी तो ओपन नाही केला. तर आपल्याला अंड ऑमलेट वगैरे बनवायचा असेल तर हा तवाचा यूज करते मी. आणि जो हा हा आहे तो पॅनचा तवा, तर तो चपातीसाठी आहे बरं का. आणि ह्या छोट्या वाट्या ही अशा लावल्या आहेत, फुलपात्रे वगैरे जेवढं लागतं तेवढंच मी वरती ठेवलं आहे बरं का. हा माझा हॉकिंगचा कुकर आहे आणि हा पण हॉकिंगची कढई आहे. दोन आहेत वस्तू की मी ते मला किचनमध्ये हमेशा लागतात. तर ही अशी मी सुबक मांडणी <laughs> काय म्हणतात छान प्रकारे सुंदर अशी दिसणारी माझी मांडणी मी अशी ठेवली आहे. आणि जे इथं तुम्ही मी रॅकला जे बांधलं आहे ना ते मला लागणारं सामान, लाटणं वगैरे, उलतान, चाकू वगैरे, चम्मच आणि पकड वगैरे ठेवते. ही माझी तेलाची किटली, ही माझं पाण्यासाठी, पाण्याच्या वरच मी माझं चपाती भाकरी बनवलेलं टोपलं ठेवत असते. त्याच्यानंतर ही असं माझं गॅस आहे आणि असं माझं हा मनी प्लांट असतं. माझ्या हमेशा मनी प्लांट माझ्या किचनवर असतं. मी ते आता खाली घेतलं होतं. आणि हे विम आहे, मी ह्यानेच भांडे घासते कारण की छान क्लीन होतात म्हणून. आणि हे माझं असं दोन नळ वगैरे आहेत, एक पीचं पाण्याचं आणि एक हा जो आहे तो पीच्या पाण्याचा आहे आणि हा जो आहे तो भांडी घासण्याचा नळ आहे. आणि हे तर बघू शकता तुम्ही वायपर आहे. गाईज हे पिठाचे डबे आहेत दोन, मी जे करून की इथेच ठेवते. हा माझा मिक्सर आहे, हा गॅसची टाकी आणि इथं जो आपण फ्रीजमध्ये नाही ठेवत लसूण आणि कांदा आणि बटाटे ह्याची मांडणी आहे. आणि माझा हा छोटासा फ्रीज आहे, माझ्या लग्नात जो मम्मीने मला दिला होता तो फ्रीज आहे. हा गोदरेजच्या फाईव्ह स्टारचा आहे, गोल्डनचा. तर ही अशी मी किचनची माझं किचन बघू शकता. आणि वर जे ठेवलं आहे ना ते मी जे न लागणारं सामान ठेवलं आहे. तर ही अशी माझी छोटंसं किचन घर आहे. तर गाईज तुम्हाला कसं वाटलं तर मला नक्की व्हिडिओमध्ये सांगा की माझं काही चुकलं वगैरे ठेवायचं, कारण की मला जास्त काय म्हणतात त्याला जास्त गर्दी मला बिलकुल आवडत नाही किचनमध्ये, म्हणून मी ही अशी छोटीशी मांडणी वगैरे एकच आहे आणि असं सगळं प्रकारे मी असं व्यवस्थित ठेवलं आहे. तर परत एकदा दाखवते माझी मांडणी आणि हे माझं देवघर बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे मी किचन ठेवलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की वॉच करा आणि कसे प्रकारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील तर नक्की मला व्हिडिओमध्ये सांगा, तसे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत जाईल. तर बाय गाईज.